खबरदार संदीप, एक शब्द जरी पुढे बोललास ना तुझी जीभ खेचून काढेन. तुझ्या किंवा अडाणी माणसाच्या दृष्टीने शिक्षण हे बाजारातील खेळणं असू शकतंय, पण माझ्या दृष्टीने शिक्षणाचा अंतिम हेतू असतो तो मनुष्य घडवणं. मनुष्य घडवताना प्रथमतः गरज असते ती शिक्षणाची. शिक्षण हे सामाजिक हत्यार आहे आणि हे हत्यार ज्याच्या हातात सापडलं ना तो अन्यायाचा मूड कपायला मागे पुढे पाहत नसतोय. आणि तू ज्या शिक्षणाला बाजारातील खेळण्यांची उपमा देतोय, अरे त्या शिक्षणाला डॉक्टर Babasaheb Ambedkar आंनी शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, ते प्याल्यानंतर माणूस वाघासारखा गुरगुरायला लागतो. का म्हटले? विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले. एवढे सारे अनर्थ एका अविद्येने केले असं महात्मा ज्योतिराव फुलेंनी का म्हटलंय? कारण शिक्षणाने माणूस बौद्धिक दृष्ट्या सक्षम होत आहे. जगातील चांगलं आणि वाईट करण्याचं सामंजस्य फक्त शिक्षणामध्ये असतं. याउलट शिक्षण नसलेल्या माणसाची गत एखाद्या आंधळ्यासारखी होते आणि तो आंधळेपणा मला माझ्या महेशमध्ये बघायचं नाही आहे.